हरि ॐ तत्सत. सद्गुरू भक्तराज महाराज म्हणतात, आता सांगू कुणा मी न्याय निवडाया. The supreme जज is only Sadguru. सद्गुरू वाचून कुणीही जाणता नाही. चर्मचक्षूंना भावणाऱ्या या शुद्ध माईक जगाचे पण मूल्यांकन सद्गुरूंच्या वजनकाट्यावर होत असते. मी प्रभाकर चौधरी, राहणे नाशिक. आज आपल्याला बाबांच्या अनुभव कथन या शृंखलेत परत एक सुंदर अनुभव कथन करतोय. परमपूज्य बाबांजवळ एक हिलमन गाडी होती. आम्ही इंदोरवरून मुंबईकडे जाण्यासाठी आग्रा रोडने निघालो होतो. मुंबई आग्रा रोडने जात असताना वाटेत ओझरला गाडीचा ॲक्सेल तुटला. आम्ही गाडी ढकलत ढकलत एका झाडाच्या सावलीत उभी केली. गाडीत नेहमी एक जास्तीचा ॲक्सेल बाबा ठेवायचे आणि तो कसा बदलायचा हे बाबांनी आम्हाला शिकविलेले होते. आम्ही गाडी जॅकअप केली व ॲक्सेल बदलवण्यासाठी गाडीखाली घुसलो. हे सर्व Hindustan Aeronautics Limited H A L कंपनीच्या मेन गेटसमोर सुरू होते. बाबा विमानांचे फ्लाईट टेस्टिंग पाहत होते. मी गाडी खालून बाहेर आलो. माझे कपडे माती व ऑइलने पूर्ण भरून गेले होते. बाबांनी मला बोलावले व सांगितले, आपल्याला ह्या कंपनीमध्ये नोकरी करायची आहे. मी त्यांना सांगितले की ही डिफेन्स फॅक्टरी आहे, इथे अशी कोणालाही नोकरी मिळत नाही. त्यांच्या प्रोसेसप्रमाणेच ते वर्तमानपत्रात ॲड देतात, त्यानंतर आपल्याला अप्लाय करावे लागते. आपल्या क्वालिफिकेशन आणि मेरिटनुसार रिटन टेस्ट आणि इंटरव्ह्यू होतो. हे ऐकून बाबा खूप रागावले. म्हणाले, तुला कळते की मला? त्यांच्या रागवण्याला आम्ही विष्णू सहस्त्रनाम म्हणत असू. बाबा म्हणाले, आता मी सांगतो तसे कर. समोरच्या गेटमधून जायचे, डाव्या बाजूला ॲडमिनिस्ट्रेटिव्ह बिल्डिंग आहे, तिथे पर्सनल मॅनेजरला भेटायचे आणि मी सांगतो तेवढे वाक्य त्यांना सांगायचे. माझे नाव प्रभाकर चौधरी, माझे qualification B E mechanical first class with distinction, नोकरीची आवश्यकता आहे, कधी येऊ? हे ऐकून मला हसू आले. बाबा त्यांच्या दैवी सामर्थ्याने काय काय घडामोडी करू शकतात याची जाणीव नव्हती. आहे त्या अवतारात मी काहीही न बोलता निघालो आणि मनात म्हणालो, जाऊ दे, बाबांची चांगली जिरेल जेव्हा ते गेटमधूनच मला हकलून लावतील. मला गेटवर कोणीही अडविले नाही. मी तसाच पुढे गेलो. बाबांनी सांगितल्याप्रमाणे डाव्या हाताला ॲडमिनिस्ट्रेटिव्ह बिल्डिंग दिसली. बिल्डिंगमध्ये वरच्या मजल्यावर पर्सनल मॅनेजरचं केबिन होतं. ए डी भामरे हे त्यावेळी तिथले पर्सनल मॅनेजर होते. मी केबिनचे दार नॉक केले व आत गेलो.
बाबांनी सांगितलेली चार वाक्य पाठ केल्याप्रमाणे बोलत गेलो. ते एकदम संतापून उभे राहिले. त्यांनी माझा अवतार बघितला. मळलेले कपडे, पायात स्लीपर. त्यांनी लगेच बेल वाजवून शिपायाला बोलावले. शिपायाला ओरडून विचारले, याला कोणी आत पाठवले? नंतर माझ्यावर ओरडून म्हणाले, अशी कोठी नोकरी मिळते का? Get lost. असं म्हणत त्यांनी मला हकलून दिले. मी जिना उतरून खाली आलो आणि तिथे रिसेप्शन हॉलमध्ये वेगवेगळे विमानांचे मॉडेल आणि हिस्ट्री होती. मी विचार केला, आलोच आहे तर बघून घेऊ. माझे विमानांच्या मॉडेलचे निरीक्षण सुरू होते. मनात विचार पण सुरू होते, बाबांना किती समजावून सांगितले, अशी कधी नोकरी मिळते का? मला कंपनीतून हकलूनच देणार होते. पण बाबांनी ऐकले नाही. जाऊ दे, बाबांची जिरली. विमानांचे मॉडेल पाहत पाहत विचारांच्या तंद्रीत होतो मी. तर अचानक पर्सनल मॅनेजर स्वतः पळत पळत आले. ते म्हणाले, तुमचे नाव काय म्हणालात? तुम्ही परत केबिनमध्ये या. मी त्यांच्या मागोमाग केबिनमध्ये गेलो. त्यांनी मला एक पेपर दाखविला. तो पेपर सी ओ ई पी कॉलेजमधून आला होता. त्यात कॉलेजने माझं नाव कंपनीला रिकमेंड केलं होतं. पर्सनल मॅनेजर मला म्हणाले, तुम्ही उद्या इंटरव्ह्यूला या, पण चांगले कपडे घालून या हं, अशा अवतारात येऊ नका. मी कंपनीतून बाहेर आलो व बाबांना भेटलो. बाबा म्हणाले, काय आमची जिरवायला निघाले होते काय? तुम्हाला काय आम्ही टिंबटिंब संत वाटलो? बैस गाडीत. मग आम्ही बाबांचे भक्त श्री एकबोटे यांच्याकडे पंचवटीत आलो आणि दुसऱ्या दिवशीच्या इंटरव्ह्यूची तयारी सुरू झाली. बाबांनी नंतर न्हाव्याला बोलावून आणायला सांगितले. केस बारीक करून कानाच्या दोन बोटे वर कटिंग करायला सांगितले. कोपऱ्यावर एक मुलगा उभा होता, त्याला जवळ बोलावले. त्याची अंगकाठी माझ्यासारखीच होती. त्याच्याकडून बाबांनी त्याचे शर्ट, पॅन्ट, सॉक्स व बूट आणायला सांगितले. दुसरे दिवशी मी तयार झालो. मनात विचार आला, इंटरव्ह्यूसाठी काहीच डॉक्युमेंट्स नाहीत. तेवढ्यात बाबा ओरडले, निघ ताबडतोब, मनात कुठलीच शंका घेऊ नकोस. तेथे जवळच H A L bus stop होता. बसमध्ये बसून कंपनीत पोहोचलो. पर्सनल मॅनेजरने माझा इंटरव्ह्यू अरेंज केला होता. फॅक्टरी मॅनेजर श्री जोशी यांनी माझा इंटरव्ह्यू घेतला. माझं सिलेक्शन झालं. एक वर्ष ट्रेनिंग राहील व दोनशे ऐंशी रुपये प्रतिमहा असा स्टायपंड मिळेल असा अग्रीमेंट झालं.
श्री भामरेंकडून अपॉइंटमेंट लेटर घेऊन मी श्री एकबोटेंकडे आलो. बाबांनी माझी राहण्याची सोय एकबोटेंकडे केली. अशा प्रकारे माझी नोकरी सुरू झाली. एक महिन्याने एक तारखेला बाबा फॅक्टरी गेटच्या समोर आले. बाबांनी सिक्युरिटी ऑफिसरला सांगितले, प्रभाकर चौधरी नावाचा मुलगा ट्रेनिंगला आहे, त्याला बोलावून घ्या, त्याला सांगा त्याचे नातेवाईक आले आहेत. मी बाहेर आलो. बाबांना नमस्कार केला. ते म्हणाले, तू कॅश सेक्शनला जा आणि सही करून पगार घेऊन ये. त्याप्रमाणे मी आत जाऊन पगार घेऊन आलो. बाबा म्हणाले, बैस. पुढे गेल्यावर गाडीत पेट्रोल पंपावर थांबविले व म्हणाले, प्रभाकर, ते पैसे काढ आणि दोनशे ऐंशी रुपयाचे गाडीत पेट्रोल भर. यानंतर मी सतत बाबांसोबत भ्रमण करीत होतो. एक तारखेला फक्त पगार घेण्यासाठी जात होतो. कंपनीमध्ये मी जात नव्हतो, पण पगार मात्र मिळत होता. असे चार महिने चालले. आता मी खूप कंटाळलो होतो. याचा अर्थ चार महिने माझे सद्गुरू बाबा एच ए एल कंपनीत माझं ट्रेनिंग स्वतः जाऊन पूर्ण करीत होते. भक्तसखा भक्तराज मला एक तारखेला पगार घ्यायला पाठवीत तो त्यांच्या कामाचा. ते मला घेऊन फिरायचे ते माझ्या प्रारब्धाचे भोग संपवण्यासाठी. ज्या क्षणी माझे पूर्वप्राक्तनातील दोष संपले त्या क्षणी त्यांनी मला गाडीत बसविण्याचा आग्रह केला नाही. म्हणून म्हणतो, पूज्य भक्तराजांना सबस्टिट्यूट नाही. एक दिवस मोरटक्का येथे अनंतानंद साईशांच्या पुण्यतिथीच्या निमित्त भंडाऱ्याच्या कार्यक्रमात बाबांनी मला पाणी मागितले. तो पाण्याचा ग्लास माझ्या हातांनी दगडाची ठेच लागून फुटला. झालं, निमित्तच होतं ते. बाबा खूप संतापले. विष्णू सहस्त्रनाम सुरू झाले. ते म्हणाले, आत्ताच्या आत्ता तुझे तोंड काळे कर इथून, थांबू नको माझ्यासमोर. मलाही राग आला. मी पण सरळ खंडवा स्टेशनला आलो आणि नाशिक रोड स्टेशनला उतरलो आणि दुसऱ्या दिवशी कंपनीमध्ये गेलो तर तिथे सर्व मलाच शोधत होते. मला लगेच पर्सनल मॅनेजर श्री भामरेंकडे रिपोर्ट करायचा होता. त्यासाठी माझी शोधाशोध सुरू होती. पर्सनल मॅनेजर मला म्हणाले, इथेच थांब, आज तुझा इंटरव्ह्यू आहे. फॅक्टरी मॅनेजर श्री जोशी यांच्याकडे माझा इंटरव्ह्यू होता. त्यांच्या टेबलवर माझे प्रत्येक महिन्याचे असे चार रिपोर्ट होते. प्रत्येक रिपोर्टवर परफॉर्मन्स एक्सलंट रिमार्क होता. त्यांनी श्री भामरेंना सांगितले, याला आता पुढील ट्रेनिंगची आवश्यकता नाही. ग्रेड वन ऑफिसरचे अपॉइंटमेंट लेटर याला देऊन द्या.
दुसऱ्या दिवशी बाबा आले आणि म्हणाले, काय ऑफिसर झाले का तुम्ही आता? रोज ड्युटी करायची, कंपनीमध्ये रेग्युलर जायचे, माझ्यासोबत फिरायचे नाही. तुला कंटाळा आला होता ना आमचा? नंतर एक महिन्याने परत बाबा मला भेटायला आले. मी त्यांना माझा साडेसहाशे रुपये पगार त्यांच्या हातात ठेवला. त्यांनी तो नाकारला. म्हणाले, मी तुझा आता एक पैसाही घेणार नाही. बाबा मधून मधून मला भेटत होते. तीन वर्ष निघून गेले. एक दिवस बाबा मला म्हणाले, तुझे प्रमोशन झाले का? मी बाबांना सांगितले, त्या लिस्टमध्ये मी ज्युनियर आहे म्हणून प्रमोशन नाही झाले. ते म्हणाले, तुझे प्रमोशन व्हायला पाहिजे. त्यांनी एक गुलाबाचे फूल दिले व ते फूल मॅनेजरला द्यायला सांगितले. दुसऱ्या दिवशी मी ते फूल घेऊन मॅनेजरच्या केबिनमध्ये गेलो. This is for you sir असे म्हणून ते फूल त्यांना दिले. लगेच एक आठवड्याने मला प्रमोशन मिळाले. अशा बाबांच्या लीला होत्या, आपण इमॅजिन करूच शकत नाही. त्यानंतर एका गुरुपौर्णिमेला त्यांनी मला गुरुमंत्र दिला आणि म्हणाले, या मंत्राचा जप करायचा. मी देहात असो अथवा नसो, मी तुला भेटत जाईल. तृप्ती, शांती, आनंद, प्रेम व बोध भक्तीच्या ओंजळीतून वाटणारे, भक्तीचा भंडारा घालणारे असे हे भक्तराज साई आहेत. जे प्रेम पूज्य बाबांनी भक्तांना दिले ते जगाच्या पाठीवर कोणीही देऊ शकणार नाही. ही भक्तांची श्रद्धा आहे, अनुभव आहे. आज तो आयुष्याचा काळ स्वप्नासारखा वाटतो. आठवण ही सुखाची ठेव आहे असे बाबा सा म्हणतात. तसे केव्हाही या आठवणी आल्या की गहिवरून येते आणि असा सद्गुरू आम्हाला भेटला याचा आनंद होतो. हरि ॐ तत्सत.